जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथराव शिंदे साहेबांचा. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? जय भवानी,
जय शिवाजी.
शिवाजी महाराज की.
आज मौजे वरवटी या ठिकाणी सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला अनुसरून आज आपण या ठिकाणी शिवसेनेच्या शाखेचं अनावरण सन्माननीय लातूर जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख माननीय ब्रह्माजी केंद्रे साहेब, तशाच आमच्या महिला भगिनी उर्मिलाताई भगतताई यांच्या हस्ते व आमचे अ, उपजिल्हा प्रमुख, उप तालुका प्रमुख प्रवीणजी केंद्रे व बाकी आमचे माजी उपजिल्हा प्रमुख गणेशजी पांचाळ या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व गावकऱ्यांच्या मोठ्या सहभागातून जो आपण आज शिवसेनेच्या शाखेच्या कार्यक्रमाचं आयोजन जे केलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तालुका प्रमुख या नात्यानं तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, शिवसेना ही एक पार्टीच नसून शिवसेना हा महाराष्ट्रातला एक ज्वलंत विचार आहे आणि शिवसेनेचा विचार ज्या ज्या माणसाने अंगीकारला आहे तो माणूस एक पक्षाचा कार्यकर्ता नसून तो प्रत्येक माणूस हा पक्षाचा नेता समजला जातो. कारण आजपर्यंतचा तुम्ही इतिहास पाहिला असेल की शिवसेनेमध्ये कधीही कोणताही आमदाराचा पोरगा आमदार, मंत्र्याचा पोरगा मंत्री, खासदाराचा पोरगा खासदार असं कधी पाहिलेलं नाही. आपण एक उदाहरण सांगतो मी, गुलाबराव पाटील. जसं आता काही लोक हिनवतात की टपरीवाले हे टपरीवाले होते, कोणी ऑटो चालक म्हणते कुणाला आपल्या पक्षामध्ये, तर त्या गोष्टीला आपण असं असं समजलं पाहिजे की काहीही काम करणार सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस हा शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तो माणूस अगदी वरच्या स्तरापर्यंत जाऊ शकतो. आता मी माझी ओळख तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मी तुमच्या गावामध्ये दोन चार वर्ष सहवासात कंटिन्यू राहिलो. तुमच्या गावाचा शिवार सगळा मला माहिती आहे. तुमच्या गावात मी किती दिवस राहिलो, तुमच्या गावाचा मला सगळ्यांचा संपर्क आहे. त्यामुळे मी एक सर्वसामान्य ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होतो, तुम्हाला तर माहिती आहे. मी काय माझा मोठेपणा सांगायची गरज नाही. मी तुमच्या गावात ट्रॅक्टर चालवले, तुमच्या गावाचे शेत नांगरले, तुमच्या गावाच्या उखंड्यावरला खात भरलाय मी. मला सांगायला अजिबात लाज वाटत नाही. त्याचं कारण एकच आहे, बरोबर आहे ना? त्याचं कारण एकच आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जर शिवसेना ह्या पक्षामध्ये आणि शिवसेना ह्या नावाशी जर जुडला तर त्या माणसाला प्रगती करायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणून आपण जो काही निर्णय हा घेतलेला आहे तो निर्णय अतिशय अभिमानास्पद निर्णय आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये आता मी तालुका प्रमुख या नात्यानं तुमच्या तर सर सगळ्यांच्या संपर्कातलाच आहे, तुम्हाला काय माझी जास्त ओळख सांगण्याची काही गरज बी नाही. आता जिल्हा प्रमुख महोदय असे आहेत की एक सर्वसामान्य म्हणजे अतिशय प्रेमळ आणि अतिशय मायाळू असलेला माणूस म्हणजे आमचे जिल्हा प्रमुख ब्रम्हाजी केंद्रे साहेब. तुम्ही यांना कधीही फोन करा, तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या कुठल्याही समस्या जर असतील तर त्या समस्या सोडवण्याचं काम आमचे जिल्हा प्रमुख महोदय करतील. महिला भगिनी इथं उपस्थित आहेत, तर महिला भगिनींच्या जरी काही अडचणी असतील तर आमच्या जिल्हा प्रमुख भगिनी उर्मिलाताई भगत ह्या तुमच्या सगळ्या अडचणी सॉल्व्ह करतील. त्यानंतर जर समजा तुमच्या कुठल्या बाकीच्या कोणत्या अडचणी असतील तर मी त्या गोष्टीसाठी सतत अहमदपूरमध्ये असतो, तुमच्या परिचयाचा आहे, त्यामुळे माझाही नंबर सगळ्यांकडे आहे माझ्या अंदाजे, तुम्ही मला कधीही फोन करू शकता. आणि बाकीच्या काही गोष्टी तुमच्या जर काही अडचणीच्या गोष्टी असतील, जसं तहसीलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, एस डी एम ऑफिसचं असेल, पंचायत समितीचं असेल असेल कुणाच्या घरकुलाचा विषय असेल, तर तुम्ही त्या तुमचा शाखा प्रमुख शाखा प्रमुखाच्या एका कागदावर तुम्ही त्यांच्या समस्या लिहून घ्या आणि त्या सगळ्या समस्या लिहून त्या शाखा प्रमुखामार्फत त्या माझ्यापर्यंत पोहोचतील. त्या समस्या तुमच्या मी संबंधित कोणताही अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याला मी त्या समस्या सोडवण्यासाठी भाग पाडेल, विनंती करणार नाही. कारण शिवसेना ही विनंती करणारी पार्टी नाही, शिवसेना ही पायातला बूट काढून काम करून घेणारी पार्टी शिवसेना आहे आणि त्यासाठी मी खंबीर आहे. तुम्ही फक्त तुमच्या अडचणी मला सांगा. गोपीनाथ साहेब आहे, तुम्हाला परिचयाचा माणूस आहे, तुम्ही अडचण सांगायची, तुमची अडचण जर नाही सॉल्व्ह केलो तर तोंड सुद्धा दाखवायला तुमच्या वरवटी गावामध्ये येणार नाही, एवढा मी शब्द देतो. आणि आता जास्त न बोलता अं, तुमच्या गावच्या वतीनं वसंत सुरनर यांचा यांच्या वतीने सन्माननीय जिल्हा प्रमुख ब्रम्हाजी केंद्रे साहेब यांचा सत्कार करण्यात येत आहे. तरी जिल्हा प्रमुख यांनी सत्कार स्वीकारावा. घ्या.
या इकडे. ताईचे सत्कार
ताई नाव सांगा, महिलेचं नाव सांगा एकदा.
मेघा सूर्यवंशी.
मेघा सूर्यवंशी.
हे काय केलंय? लंपी आजाराचे हे आहेत का?
हे ते आणि एक आपण बघायचं.
हं. हं. त्या डॉक्टरला मी बोलतो. लसीकरण झालं नाही ना तुमच्या गावात?
नाही.
हा,
झालं पण लेट झालं.
रोग चालू रोगाच्या रोगाच्या पेटीत आहे.
बर, परत करायचं का?
आता परत कशाला करतो त्याचं त्याचे काही जनावर लय मेले साहेब.
कमी होण्या गेला आटोक्यात आलं.
बिमार जनावर आहे ते त्याची दुरुस्ती करा म्हणा तेवढी. लय मेले, नाते मेले.
नाही, हेच करावं लागेल ना तुम्हाला.
अजून पन्नास एक जनावर बिमार आहे गावात.
इकडे या ना, जरा बाजूला. आणि एक
ते हारा कसं लागेल?
वरवंटी गाव आहे, व्यंकट चारुडे यांचा स्पेशल सत्कार सभा पाटील सर.
हा, सभा.